मुलुंडमध्ये सोशल मीडियावर दहशतीचा व्हिडिओ व्हायरल, आरोपी गिन्नी सरदारला अटक. सोशल मीडियावर बलवीर सिंग लांबा उर्फ गिन्नी सरदार या व्यक्तीचा व्हिडिओ वेगाने व्हायरल होत असून त्यात तो म्हणतो की मी पाच वेळा तडीपार झालो, माझ्यावर तीनशे सातचा केस आहे, तरी मी इथेच आहे.
मैं पांच टाइम तड़ी पार होके भी इधर खड़ा हूँ. पांच टाइम तड़ी पार हूँ, मेरे पे तीन सौ सात का केस है, फिर भी.
या वक्तव्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणाची गंभीर दखल घेत मुलुंड पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मुलुंड कॉलनीतील रहिवासी असलेल्या आरोपी गिन्नी सरदारला अटक केली आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असताना स्थानिक नागरिकांच्या रोषाचा भडका उडाला आणि त्यांनी आरोपीला चांगला चोप दिला. गिन्नी सरदार याच्यावर यापूर्वीही अनेक गंभीर गुन्हे दाखल असल्याचं पोलिसांनी सांगितलं. पोलीस पुढील तपास करत असून अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर कठोर कारवाई करण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.